इकडे बघा नोडा.
हा.
केकचा खिचडा करून
फ्लॅश लाईट ऑन कर.
ऑन.
हे घे.
अनु काय करते? कर बर केक काप.
हा.
पेढा बापरे. नाही म्हणते आणि खाती का?
हम्म, हम्म, हम्म,
तिला पडलंय केकचं.
हम्म. खा तू आता.
अरे बाज चंपा.
किती कापती अन्वी त्याला?
मर्डर करून टाकलाय तुम्ही केक टाका.
हा कर.
परी दिसते फोटो कसलं भारी याचं आहे ना.
हम्म.
ते बड्डेचा घालू का उद्या?
हम्म.
बड्डेचा
बस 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 आता.
हम्म.
है ना, तोच घालते.
हम्म.
फक्त ते ट्रेल जरा हे होते.
ट्रेलचं नाही, ते चॉकलेटचे डाग लागलेत त्याला.
हां, मी धुले त्याला, चांगला दिसतो.
धुतला. ठीक आहे, घाल मग.
हां काय नाही
आजी आजी नाही.
आजी नाही देत.
देत बाई, अन्वीला नाही देत.
आजी दे काढून लवकर.
अन्वीला दे म्हण.
हे उद्या सेवन टू फोर शिफ्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
छान आहे का? छान आहे का?
कसं?
मला हे लय आवडतं. छान, लय भारी बोलती.
चल खावा.
बस आता मी खाल्ला.
कापून खा.
खावा ना पूजा ताई.
नाही, तू खाऊन घे.
खाणं बस.
कोण कोण कोणाला म्हणते खा?
आतापर्यंत ब्लर येत होता का?
नाही, चांगलं आहे त्याला.
हा खा बस.
हम्म.
हम्म.
नाही इतका मोठा खाल्ला नाही.
पूजा ताई खावा तो सकाळपर्यंत आता तो
<coughs> कशी खाती बघ.
दाखव
हा जा
कोण खाणार नाही तो.
सकाळपर्यंत.
पटकन जा.
केक खा. दाजी केक तर खा.
<coughs>
एक केक दे.
घेऊन ये.
घेऊन नाही, एवढ्या रात्रीचं नाही येत मी आता काय घेऊन.
मम्मी दाजींना दे केक.
घेऊन बिऊन नाही.
मला नाही दिलं माझे बघ नाही देते.